राजकीय नुकसान
तुमच्या तुमच्या भूमिकेला एकनाथ शिंदेनी पाठिंबा दिलाय का?
राजकीय नुकसान आहे का तुमचं? राजकीय नुकसान झालंय का?
ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला मी आंदोलनं केली त्या त्या वेळेला मी बेरजेचं राजकारण केलेलं नाही. मला त्याचं राजकीय नुकसान आजपर्यंत मला ते भोगावं लागलं आणि मी ते भोगायला तयार आहे. पहिलं माझं राजकीय नुकसान सांगतो, मी पबवाल्यांवर आंदोलन केलं. या पबवाले आंदोलन एकत्र येऊन माझ्या निवडणुकीत मला काय करायचं ते त्यांनी केलं. मी ती पोशोकारचं आंदोलन केलं, त्याच्यामध्ये ती सगळी फॅमिली माझ्या विरोधात रस्त्यावर उभं होतं, त्यांची हस्तक माझ्या विरोधात होते. आज हे जे गुन्हेगार हे माझ्या विरोध आहे, मी येणारच आहेत. मी आयुष्यात बेरजेचं राजकारण केलेलं नाही. सत्ता असून असून मी काय हपापलेलं नाही, मी खुर्चीला हपापलेलं नाही. मी जनतेच्या जनतेने मला जेव ज्या पद्धतीने मला प्रेमाने जवळ घेतलं, मला जेवढं आशीर्वाद दिले ते मला बोलायला लागेल. आज माझं कुटुंबाचं बी नुकसान झालं, माझं माझं प्रोजेक्ट बंद झाला, माझी मुलं बाळं रस्त्यावर येतील अशी व्यवस्था ह्या सगळ्या भाजपच्या लोकांनी केली.
कोणी केली? कोणी केली? नाव?
मी सांगतो ना, माझे प्रोजेक्ट बंद केले तुमच्याच ह्याच्यामध्ये. तुम्ही मागच्या वेळेला निवडणुकीमध्ये माझे प्रोजेक्टवर जाऊन फोटो काढले, काय पत्रकारांनी चॅनेलला दाखवलं, वॉकची जागा घेतली. पण मी कधी आयुष्यामध्ये चुकीचं काम केलेलं नाही. हायकोर्टामधनं मला कोर्टाच्या लिलावामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी जागा घेतली, तर माझे हल्ले झाले ना, माझा आजही हल्ला मी पचवतोय. आज माझं घर उद्ध्वस्त व्हायची वेळ आली, पण मी माझ्या घराचं कधीच बोलणार. तुम्ही म्हणले तुमचं तोटा, मला लय मोठा तोटा झाला, पण मी त्याला घाबरत नाही. जनतेच्या आशीर्वादाने मला आता पन्नास हजार रुपये पेन्शन चालू झालेली, म्हणजे माझं कुटुंब जगू शकतंय जनतेच्या जीवावर आहे. त्यामुळे आता मला जनतेचे आभार मानले आणि त्यांच्यासाठीच काम करायचं आहे. आता मला भीती नाही, मरेपर्यंत मला चटणी मिरची या जनतेने दिलेली आहे.